त्या प्रकारे लावलं आहे. आणि हे आउटपुट साईड, इन साईड, हे लाईटमध्ये लागणारे प्लग आहे ते. तर मित्रांनो आपण आता चेक करूया की आपला सक्सेस होते का नाही ते. तर मित्रांनो बघू शकता आपला जुगाड सक्सेस झालेला आहे कमी खर्चामध्ये आणि घरच्या घरी.
मित्रांनो बघू शकता, ह्या प्रकारे मी सोल्डिंग करून काढलेलं आहे. बघू शकता, ब्रिज आहे तो डॅमेज झालेला आहे. झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. तर ह्याच्या जागी आपण दुसरा लावूया आपण, जो आपल्याला सहज बल्बमध्ये किंवा
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे project Jugad Factory YouTube चॅनलवर. तर आज आपण घेऊन आलो की तोरण कसं रिपेअर करायचं, म्हणजे चायनाचे तोरण आहेत ते रिपेअर कसे करायचे, ह्याच्यामध्ये जे काय इश्यू असतो. कधी कधी तर आपण आणतो आणि लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बंद होऊन जातात. तर आपण हे रिपेअर करून बघूया कशा प्रकारे रिपेअर होतात ते बघूया, आणि कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये कसं रिपेअर करायचं घरच्या घरी ते बघूया आपण. ठीक आहे, नवीन असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो आपण चेक करूया. मी एकदा चेक करून दाखवतो तुम्हाला परत, हे तर ऑन नाही होत, कारण ह्या तोरणमधून मी चेक केला होता याला, म्हणजे मला तेवढं माहिती आहे स्पार्क झाला होता याच्यामध्ये, ह्या डब्बेमध्ये. तर आपण ही डब्बी ओपन करून बघूया की काय स्पार्क झालं. खोलताना सावकाश खोला मित्रांनो, हे वायर आहेत ना नाजूक असतात भरपूर, पटकन निघून जातात. मित्रांनो बघू शकता हा जो ब्रिज आहे मी दाखवायचा प्रयत्न करतो. वायर तर हे आता निघाले. हा जो ब्रिज आहे हा डॅमेज झालेला मित्रांनो स्पार्क होऊन. तर आपण हा चेंज करूया आणि बघूया आपलं होतं आहे का जुगाड सक्सेस. तर आपण हा चेंज करून घेऊया मित्रांनो. तर बघूया, हा जो ब्रिज आहे हा सगळ्या इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये असतो, म्हणजे बल्बमध्ये, चार्जरमध्ये, हा तुम्हाला सहज इझिली भेटून जाईल. हा AC to DC convert करायचं काम करतो मित्रांनो, एक डायोडसारखा. तर आपण हा काढून घेऊया.
काढण्यासाठी आपल्याला लागेल आयर्न आणि सोल्डर वायर. झूम करून दाखवतो मी.
तर मित्रांनो बघू शकता ह्या प्रकारे मी सोल्डरिंग करून काढलेलं आहे, बघू शकता. ब्रिज आहे तो डॅमेज झालेला आहे, झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. तर हे ह्याच्या जागी आपण दुसरा लावूया आपण, जो आपल्याला सहज बल्बमध्ये किंवा चार्जरमध्ये भेटेल. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बल्बचा कंपोनंट काढला होता, त्याच्यामध्ये पण आहे, बघू शकता तुम्ही. हा ब्रिज 4 पिनचा असतो, इकडे 2 आणि इकडे 2. तर हा रिमूव्ह करून घेऊया आपण. थोडं सोल्डर वायर टाकूया इथे. वन साईड ओपन झाली, बघू शकता मित्रांनो या प्रकारे मी हा काढलेला आहे. तर आपण आता याला लावून घेऊया पटकन. ह्याच्यावरती सिम्बॉल दिलेले असतात, प्लस मायनस म्हणजे आउटपुट हे LEDच्या साईडला लागेल, उलट्या साईडला लावलं तर चालणार नाही मित्रांनो. तर हे बघून लावा तुम्ही. पॅड क्लीन करून घेतो मी.
तर मित्रांनो, मी सोल्डरिंग करून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याकडून वायर तुटले ते पण जॉईन करून घेऊया. या वायरला कटर बिटरची काही गरज नाही कट करण्यासाठी, हे हाताने लगेच होऊन जाते, कारण साधी वायर आहे त्यामुळे. तर वायरच्या पॉईंटला सोल्डरिंग करून घेऊया. हे पण वायर तुटा आले, तर याला पण आपण सोल्डरिंग करून घेऊया मित्रांनो. तर या प्रकारे मी सोल्डरिंग केलं आहे मित्रांनो, बघू शकता. LED साठी तुम्ही बघू शकता इथे सिम्बॉल दिला आहे प्लस मायनस, त्या प्रकारे लावला आहे. आणि हे आउटपुट साईड, इन साईड, हे लाईटमध्ये लागणारे प्लग आहे ते. तर मित्रांनो, आपण आता चेक करूया की आपला सक्सेस होते का नाही ते. तर मित्रांनो बघू शकता आपला जुगाड सक्सेस झालेला आहे कमी खर्चामध्ये आणि घरच्या घरी. तर ह्याच प्रकारे तुमचं पण बंद झालं असेल तोरण, स्पार्क झाला असेल तर हे व्हिडिओ नक्की बघा, चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आपण फिटिंग करून घेऊया पटकन. ओपन करतोय मी.
तर मित्रांनो बघू शकता, हे पार्ट्स आपलं खराब झालं होतं स्पार्कमुळे, ते आपण चेंज केलं आहे आणि आपला तोरण, चायना तोरण एकदम ओके चालायला लागलं आहे. हे तुम्हाला परत दाखवतो मी, बघू शकता मित्रांनो, चायना तोरण आपले वर्किंगला आलेत परत, पहिल्यासारखे पेटते आहेत. तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तुमचे पण तोरण असेच बंद झाले असेल तर कमेंटमध्ये मला सांगा, मी सोल्युशन सांगतो त्याच्यावरती तुम्हाला. Okay, happy Diwali.